हा असा काय शर्ट धुतलाय तुला? साधी कपडे सुद्धा धुता येत नाही. सगळा तर डाग याच्यावरती, कपडे धुता येत नाही आपल्याला. हे वय ग, माग सॉक्स कुठे ठेवलाय तू?
अहो, ह्या कपाटात ठेवलेत बघा.
घरात बसून काय करते का तू? तुला साधं मा काय सामान ठेवताय ना बाहेर काढून. ए, तू मा घड्याळ कुठे ठेवलंय?
अहो, तिथंच आहे खाली.
जा पण तुझ्या संग लग्न झालंय ना, आतापासून माझा टाइम खराब चाललाय. होय ग, नाश्ता झालाय का नाही? दे लवकर, चल. सकाळ सकाळी भात खाऊ का तर.
वय रे पोरा, धर तू फळं खाऊन घे.
ती कुठे गेली? तिथं काय पाय मोडलेत काय तू घेऊन आली?
अरे तिथं तू नोकरानी आहे, नोकरांचीच कामं करीत असन, दुसरी कामं तरी काय घरात तुझ्या हाताखाली करण्याशिवाय?
हे कप बाई, काय तो चाललाय इथं? मग हप्ता भरायचा पडला या महिन्याचा आणि तो काय चाललंय लेक्चर.
अहो, तुमचा हप्ता बराच राहिलाय का?
ए गप, तुला तर काही कळत नाही, तू कायला बोलत पुढचं? गप जरा.
अरे दुसऱ्यांचं म्हणणं ऐकून घ्यायचं असतं, एवढा तर संस्कार मी तुझ्यावर केल्यात, जरा ती काय म्हणते ते तरी ऐकून घे.
अहो, तुमचा हप्ता भरायचा राहिलाय ना, मग माझ्या काय ना काही सेव्हिंग ती देते मी तुम्हाला, पण हप्ता भरून टाका, हप्ता चुकू नका. एवढ्या महिन्याचं होईन तेवढं आहे माझ्याकडे पैसे.
बघितलं का, बायको कधी ना नवऱ्याच्या वाईटाचा विचार करीत नसती, ती तर खरी लक्ष्मी आहे तुझी, तिची कदर करायला शिक.
तुला येड्यात काढीत बसलो पण मा चुकलंच. इथून पुढे मी नाही असं कुणा पण राग काढणार. सॉरी, मला माफ कर.
राहू द्या हो, आपण दोघं काय वेगळं आहे का? राहू द्या.